म्हणजे या धाकट्याचं म्हणजे 9 मिनिटानंतर उशिरा जन्माला आलेल्याचं आपल्या भावावर निरातिशय प्रेम आहे. पण हा मोठा जो आहे म्हणजे आवळा जावळ्यातला, तो तसा बुद्धिमान आहे, पण त्याचं असं काही प्रेम दाखवण्याची प्रवृत्ती नाही. कदाचित त्याचंही असेल 100%, पण दाखवण्याची प्रवृत्ती नाही आहे. झालं, थोडे मोठे झाले, साधारण 10वी झाल्यानंतर पहिल्याने सांगितलं की मी BA, MA आणि PhD करणार आहे, त्यामुळं मी आर्ट्सलाच जाणार. दुसरा म्हणला नाही ठीक आहे, माझं असं काही ठरलेलं नाही आहे, पण ठीक आहे, बाकीची गँग कुठं गेली आहे, ओके मी कॉमर्सला जातो. दोघांचे कॉलेजेस विभागले गेले, कार्यकक्षा विभागल्या गेल्या. इकडं हा कॉमर्सला गेलेला क्रिकेट आणि हॉकी हे ते अशा खेळांमध्ये प्रावीण्य दाखवायला लागला. हा आर्ट्सला गेलेला कथा लिहायला लागला, त्याच्या त्याच्या कविता करायला लागला. दोघंही हुशार होते. BA 88% हा पास झाला. हा मात्र BComला 65-67% सुखी होता. यांनी BA झाल्यानंतर MAला ॲडमिशन घेतली, यांनी BCom झाल्यानंतर MPSCला ट्राय करायला सुरुवात केली. इकडं हा MA झाला, याला MPSCतर्फे कॅटेगरी निवडायची ज्या वेळेला आली वेळ, त्यावेळेला यांनी PIची निवडली. हे त्या ह्याच्यात साधारण MPSCचे रिझल्ट्स नंतर तुम्हाला दोन हे असतात, तुम्ही IASला जाणार का IPSला जाणार, हे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जाणार का पोलीस सर्व्हिसमध्ये जाणार. ॲडमिनिस्ट्रेशन म्हणलं की मग जिल्हा उपजिल्हाधिकारी हे ते असे तुम्हाला पोस्ट मिळतात, आणि पोलीसमध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला PSI म्हणून नेमणूक होते. यांनी ह्याची जी काय एकंदर हे होती, आवड होती किंवा व्यायाम करणे, खेळकूद करणे, उछलकूद करणे, त्याप्रमाणे त्यांनी PSI म्हणून जॉब स्वीकारला. इकडं हा MA झाल्यानंतर त्यांनी PhD करता ॲडमिशन घेतली, त्याच्यात नेट सेट क्लिअर झाले, फेलोशिप मिळाली त्याला.
आणि फेलोशिप मिळाल्यावर त्यांनी एका कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून, तासिका लेक्चरर म्हणून कामाला सुरुवात केली. आता दोघांचे स्वभाव इतके भिन्न होते की एक पुस्तकातला किडा होता, दुसरा रणमैदान गाजवणारा होता. असंच असताना एक दिवस हा PI चौकीत असताना एक साधारण मध्यमवयीन जोडपं तक्रार घेऊन आलं होतं की त्यांच्या मुलीला कोणीतरी पळवून नेलं आहे. म्हणून त्याने हे केलं. त्याच्याकडं बघितल्यानंतर साधारणतः हे आता आवळे जावळे दिसायला सारखे बऱ्यापैकी. त्या मुलाची आई एकदम म्हणली, तूच पळवलंय, तू हे असे कपडे घालून काय आला इकडं? त्याच्या लक्षात आलं की आपल्या बंधुराजांचा काहीतरी घोटाळा दिसतोय. त्याने सांगितलं की त्यांनी त्याच्या हवालदाराला सांगितलं, कांबळे असं करा, या दोघांचं म्हणणं फक्त लिहून घ्या, FIR नोंदवू नका, NC नोंदवू नका, काही नोंदवू नका, फक्त म्हणणं ऐकून घ्या, मी येतो राऊंड मारून. बाहेर पडला तडक त्याच्या ग्रुपमधले जे मित्र आहेत त्यांच्यापैकी दोघा चौघांना गाठलं, एकाला वाजवलं, लगेच त्याला पत्ता मिळाला की हे दोघं कुठं आहेत. त्यांनी भावाला जाऊन पकडला, त्याच्याबरोबर ती मुलगी होतीच अर्थात. तिनं सांगितलं की नाही, मी म्हणलं, त्याने सांगितलं तुम्ही दोघं सज्ञान आहात, मग पळून जायची काय गरज आहे, असं पळून लपून लग्न करायची काय गरज आहे? मला सांगितलं असतं आपण सरळ सरळ नोटीस दिली असती, तुझ्या आईवडिलांशी मी बोललो असतो. तर खरं पाहिलं तर हा आवळा मोठा होता, हा धाकटा होता, तसं पाहायला गेलं तर 9 मिनिटांनी लहान, पण याने ती जबाबदारी उचलली. दोघांना घेऊन चौकीवर आला तोच तोपर्यंत त्या हवालदारासमोर संपूर्ण पुराण झालेलं होतं. हे त्याने फसवून नेलंय, अमुक केलंय, तमुक केलंय. जेव्हा त्यांनी दोघांना समोर उभं केलं, म्हणाला, हे बघा मामासाहेब, मी काय तुम्हाला जास्त हे करणार नाही, तसे मला जास्त बोलायला जमत नाही, मी हाडाचा पोलीस आहे, मला 2 दणके जास्त चांगले देता येतात, पण आता बघा तुमची मुलगी सज्ञान आहे, तुम्ही माझ्या भावाविरुद्ध जर हे केली, केस केली, तर त्याची असलेली नोकरी जाईल हे निश्चित आहे. कारण कुठलाही गुन्हा नोंदवला गेला तर तो सिद्ध होऊन त्याच्यावर काय हे होणार, त्याच्यावर हे तेवढ्या कालावधीकरता त्याची नोकरी जाईल, तेवढ्या ह्यांनी त्याचं करिअर पुढं ढकललं जाईल. ॲज अगेन्स्ट वहिनी तेच म्हणतायत की जर बाबांनी तशी तक्रार नोंदवली तर मी तक्रार नोंदवते की हे मला घरात खूप त्रास देत होते, धाकदपटशा करत होते, मी सज्ञान असताना मला त्रास दिला आणि आम्ही स्वखुशीनं लग्न केले. तर या सगळ्या याच्यात आपल्याला कोर्ट कचेऱ्या करायच्या आहेत का सामंजस्याने घ्यायचं आहे? तर त्या जोडप्यात वडील जरा शांत आणि व्यवस्थित होते. आईनं नाही नाही आम्हाला काय हे करायचं नाही, याला उचलाच तुम्ही, आतच टाका, दोन दणकेच द्या. वडिलांनी आईला बाजूला घेतलं आणि शांतपणे सांगितलं की इथं वाद घालण्यात अर्थ नाही, त्याचा भाऊच इन्स्पेक्टर आहे, अगदी आपल्या याच्यानुसार घेतला आत तर त्याला दणके बिणके काही बसणार नाही आहे, पण तो म्हणतोय ते बरोबर आहे. जर समजा तसं झालं तर त्या मुलाचं करिअर जाईल 4-5 वर्षाकरता, आणि आपल्या मुलीनं जर तक्रार केली तर मीही त्याच्याबरोबर खडी फोडायला जाईन काही दिवसाकरता. तर आता एक कसं करायचं? तेवढ्यात तो आला, म्हणला मामासाहेब असं करतो, आपण चौकीवर असल्या गोष्टी करण्यापेक्षा आपण माझ्या घरी जाऊ, मी घरी फोन केलेला आहे, आई वडील तयार आहेत, तुमचीच वाट बघतायत. झालं, सगळे घरी आले. त्यावेळेला फॅमिली फ्रेंड आणि जरा वयस्कर दिसणारा माणूस म्हणून मी तिथं हजर होतो. त्यात त्यांनी सगळं सेटल करून हे करून सांगितलं, मान्य केलं. मग त्याच्यावर बाबासाहेब म्हणले की बुवा तुम्ही असं करा, तुमच्या ह्याच्याकरता आपण तुमच्या इच्छेकरता एक फॉर्मल गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवू किंवा आपण त्याला काय म्हणतो रिसेप्शनचा कार्यक्रम करू आणि त्यात अनाऊन्स करून टाकूया दोघांचं लग्न झालंय म्हणून. झालं. अशा तऱ्हेनं आवळे चिरंजीव बायको घेऊन आले पण घरात नाही आले, कारण आईवडिलांनी त्याला सांगितलं की आता तू तुझं तू बघ, CHB लेक्चरर्सवर तू काम करतोय, तुझी बायकोही नोकरी करते, दोघं मिळून हे करणं, आता दोघं मिळून राजाराणीचा संसार थाटा. आणि त्यांनी ती अरेंजमेंट केलेली होती. गंमत म्हणजे दोघांनी आईवडिलांना सोडलं आणि लांब शहराच्या थोडं बाहेर असं त्यांनी एक फ्लॅट घेऊन ठेवला होता, त्या फ्लॅटमध्ये राहायला दोघंही निघून गेले. हा जावळा मात्र आईवडिलांबरोबर राहिला. पोलीस असतानाही त्यांनी कधी हे केलं नाही, आईवडिलांना सोडलं नाही. म्हणजे आईवडिलांची जबाबदारी झटकणं किंवा आईवडिलांच्या ह्याच्यावरनं लांब होणं हे आवळ्याकडनं झालं, जावळ्याकडनं नाही झालं. जावळ्याने आईवडिलांची सेवा करत राहिला. 2-2.5 वर्षानंतर आईनंच दाखवलेल्या एक शांत सुस्वभावी मुलीशी लग्न करून तोही सेटल झाला.
दोघांनाही मुलं आहेत, पण या वेळेला मात्र 3 वर्षाचा गॅप आहे. आवळ्याचा मुलगा 3 वर्षांनी मोठा आहे, जावळ्याचा मुलगा 3 वर्षांनी लहान आहे. हे जर बघायला गेलं तर 9 मिनिटाचा फरक, एका पाठोपाठ पाठीला पाठ लावून आलेली दोन्ही मुलं.